मित्रांनो, डोंबिवली एक्सप्रेस सैराट आणि त्याच्यासोबत भुंगाडॉन निघालेला आहे शर्यतीसाठी. भुंगाडॉन आणि डोंबिवली एक्सप्रेस सैराट.
मैदानात सज्ज बैलाकरिता संस्कृत अनिल शेठ पाटील घेसरकरांचा ऑलराऊंडर सैराट, तर त्याच्यासोबत सावकार ग्रुप आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगाडा.
मित्रांनो, इकडे सोनू शेठ भोपतराव कडावकरांचा सिकंदर आहे. इकडं सिकंदर निघालेला आहे शर्तीसाठी आणि त्याच्याच पैरामध्ये आपल्याला बघताय कानाशेठ ठाकूर, अं, दीपक शेठ आणि ज्ञानूदादांचा मेहरबान, शॉटगन मेहरबान आहे. मला तर वाटतं मला तर वाटतं ही तिसरी किंवा चौथी शर्यत असेल. मैत्रीपूर्ण लढत आहे आणि अं, तर झुपाला सुरुवात केलेली आहे. मस्त शर्यत जमवलेली आहे. एकदम मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. अं, बघूया एक अं, चांगली मुंबईमध्ये आता सध्या टॉपला पळणारी एवन जोडी म्हणजे भुंगा सैराट आणि त्याच्यासोबत आपल्याला सिकंदर आणि मेहरबान अशी एक अं, मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. शुभेच्छा देऊया चारही नंदींना.